इयत्ता नववी. नमस्ते, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. संच या प्रकरणाचा तुमचा अभ्यास कंप्लीट झालेला असेल आणि कंप्लीट झालेला नसेल तर यूट्यूबवर मामी क्लास सर्च करा, त्याच्यावरती तुम्हाला 1.1 पासून हे संकीर्णपर्यंत सगळे व्हिडिओ मिळतील. स्टडी करा, कारण रिकाम्या जागा हा प्रश्न पूर्ण चॅप्टरचा धड्याचा अभ्यास झाल्याशिवाय आपल्याला सोडवता येत नाही बाळांनो. चला तर मग अगदी चुटकीसरशी सोडवू. रिकाम्या जागा भरा. प्रश्न, खालील प्रश्नासाठी अचूक पर्याय निवडा. हे संयोग संच आहे, कुठला? यम आणि एन हे दोन संयोग संच आहेत. हा संयोग संच दिलेला आहे, त्याच्यापैकी यम आहे. यम मध्ये अंक कोणते आहेत बघा, 1 आहे, 2 आहे आणि 4 आहे. राहिलेले अंक हे एन मध्ये असायला हवेत. राहिलेले अंक कोणते? 3 5 6. शोधा बघा, 3 5 6 कुठं आहेत? 3 5 6 नाहीत, मग इथं आहे 3 5 6. हा डबल आला तरी चालतो, माहिती आहे ना? दोन्ही संचात डबल आला तर एकदाच घेतो. म्हणजे उत्तर कुठलं असणार आहे? बी आहे ना, सोपं. खालीलपैकी कोणता संच रिक्त संच आहे? दुसरं बघण्याची पण गरज नाही. दोन समांतर रेषा अशा आखल्या तर त्या एकमेकाला कधी जोडतील का? नाहीत जोडणार. म्हणजे त्यांचा छेद होईल का? नाही होणार. म्हणजे उत्तर काय येणार आहे हे. आता तिसरं पहा, हे गोंधळात टाकणार आहे. पी हा कुणाचा उपसंच आहे? यमचा आहे. म्हणजे यम हा मोठा संच आहे आणि इथं छोटा कुठंतरी पी आहे. काय सांगितलंय त्यांनी? पी हा यमचा उपसंच आहे. पुन्हा काय सांगितलंय? पी संयोग यम, जर हे दोन्ही एकत्र केले, पी संयोग यम हे दोन्ही एकत्र केले तर मोठा संच कुठला तयार होईल? यमच तयार होईल. आणि यांचा छेद लहान असणार आहे, म्हणजे कुठला? पी आहे ना. किती सोपं आहे बाळांनो. तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मामी चॅनल मध्ये 9वी 10वीचे सर्व व्हिडिओ अगदी पहिल्यापासून टाकत आहे. जिथं अडचणी असतील तिथं जाऊन बघा. Thank you बाळांनो.